हां, आपल्या ऑनलाईन क्लासची लिंक मी आपल्या ग्रुपवर पाठवलेली आहे आणि सगळ्यांचं आपल्या ऑनलाईन क्लासमध्ये स्वागत आहे Unlock Vidyarthi या यूट्यूब चॅनलवर. ज्यांनी ज्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घंटेचं बटन दाबा, म्हणजे आपले दररोजचे जे मी ऑनलाईन क्लास घेते ते सगळे क्लास तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन लाईव्ह हे सगळं तुम्हाला कधीही मिस होणार नाही. चला, एक जण क्लासमध्ये आलेला आहे, आपली पटपट हजेरी लावा, म्हणजे मला लक्षात येईल की वर्गामध्ये कोण कोण आलेलं आहे. आणि आज आपण इयत्ता चौथीचा परिसराभ्यासचा मोलाचे अन्न हा परिसराभ्यास भाग 1 मधला धडा शिकणार आहोत. कृष्णा आलेला आहे आणि इन्शा पण आलेले आहे. ओके, ठीक आहे, व्हेरी गुड. चला पटापट सर्व विद्यार्थी जॉईन व्हा, तर आपला धडा सुरू होणार आहे. आणि तुम्हाला मग जर व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर तसं कमेंटमध्ये लिहून मला पाठवा की मॅडम क्लिअर नाही दिसत आहे किंवा आवाज प्रॉपर नाही येत आहे, कारण हे आपले सुरुवातीचे काही दिवस आहेत ते. तुम्हाला व्हिडिओ प्रॉपर दिसतो की नाही, नाही का? तुम्हाला हे सगळं मी जे शिकवते ते समजतंय की नाही, जे वाचते मी ते तुम्हाला स्क्रीनवर वाचता येते की नाही, ह्या सगळ्या गोष्टी मला पण समजणं गरजेचं आहे. चला तर आपल्या ह्या सुरुवातीच्या लाईव्ह सेशनमधला हा आपला परिसराभ्यास भाग 1चा 8वा धडा आहे. धड्याचं नाव आहे मोलाचे अन्न. बघा, इथे तुम्हाला एक चित्र दिलेलं आहे आणि ह्या चित्राच्या बाजूला आपल्याला काय दिले पाहूया. वर्षा आणि अर्जुन हे दोघे बहीण भाऊ आहेत. हे दोघं बहीण भाऊ आहेत. ही आहे वर्षा, हा आहे अर्जुन. दोघांना बाजरीची गरम गरम भाकरी आणि लोणी मनापासून आवडते. लोण्याशिवाय आई त्यांना इतर अनेक पदार्थ भाकरीबरोबर खायला देते, तेही त्यांना आवडतात. बघा, तर या दोघांना बाजरीची भाकरी, तीही अतिशय गरम तव्यावरची ताजी ताजी आणि त्याला लावून लोणी हे खूप आवडतं. पण त्याचबरोबर त्यांची आई इतर जे काही पदार्थ त्यांना देते ते सुद्धा त्यांना आवडतात, ते पूर्ण खातात. आता सांगा पाहू, वर्षा आणि अर्जुनला भाकरी खायला आई कोणकोणते पदार्थ करून देत असेल? लोणी आणि बाजरीची भाकरी याच्या व्यतिरिक्त त्यांची आई काय काय करून देत असेल बरं? त्यांची आई वेगवेगळ्या भाज्या करून देत असेल, भात, वरण, लोणची, चटण्या, पापड, ताक अशा वेगवेगळ्या वस्तू त्यांना देत असेल. मग विचार करा, ते कशापासून बनतात? ह्या जे वेगवेगळ्या पदार्थांची आपण नावं घेतली, ह्या वेगवेगळ्या वस्तू म्हणजेच हे वेगवेगळे अन्नपदार्थ कशापासून बनत असतात बरं? जसं की भात, भात हा तांदळापासून बनतो, तर वरण हे डाळीपासून. पण वरणामध्ये आपण टोमॅटो, लसूण, कोथिंबीर असे वेगवेगळ्या वस्तू फोडणीसाठी वापरतो. एवढंच काय, तेल, जिरे, मोहरी यांचासुद्धा वापर हे आपल्या वरणामध्ये केलेला असतो. तर म्हणजेच काय, कुठलाही एक अन्नपदार्थ बनवण्यासाठी आपल्याला वेगवेगळे अन्नघटक त्यामध्ये वापरावे लागतात. बघा, वर्षा आणि अर्जुनच्या घरी इतरही अनेक पदार्थ खाण्यात असतात, जसं की आपलेही असतात. फक्त वर्षा आणि अर्जुनच्या घरात असतात का? तर नाही, आपल्याही घरामध्ये इतर अनेक पदार्थ आपल्या खाण्यामध्ये असतात. चला, दोनच विद्यार्थी आलेले आहेत आता, तर सध्या एकच लाईव्ह आहे. कोण गेलेला आहे? पटापट लाईव्हला जॉईन करा, जेणेकरून आपला तास तुम्हाला सुरुवातीपासून व्यवस्थित करता येईल, नाहीतर मग हा रेकॉर्डेड क्लास तुम्हाला पुन्हा एकदा पाहावा लागेल. काही हरकत नाही, तुम्हाला जर ते वेळेवर मोबाईल अवेलेबल होत नसेल तर हा क्लास तुम्ही नंतर देखील लिंकवर टच करून पाहू शकता, तो आपल्या चॅनलवर तसाच राहणार आहे. चला, आता आपण नंतर पाहूया की ते पदार्थ घरापर्यंत कुठून येतात. म्हणजे जे वर्षा आणि अर्जुनच्या म्हणजेच आपल्यासुद्धा जेवणामध्ये जे वेगवेगळे अन्नपदार्थ आपल्या खाण्यात असतात ते पदार्थ आपल्या घरामध्ये कुठून येतात, आपण कुठून आणतो ते सगळे पदार्थ आपल्या घरी? जसे की डाळ, तांदूळ, वेगवेगळ्या भाज्या, फळं, ताक, हे जे पदार्थ आपल्या घरामध्ये बनतात ते आपल्या घरापर्यंत येण्यासाठी कुठून कुठून येतात? तर ते कुठूनही एका ठिकाणाहून येतात का, एका व्यक्तीच्या शेतातून येतात का? तर नाही. बघा, गहू, तांदूळ, ज्वारी, डाळी हे चौथीचे विषय.
ती नाही रांगोळीच ही ती तिच्यात.
चला, थोडासा डिस्टर्ब झाला होता. 3 विद्यार्थी आहेत क्लासमध्ये. ठीक आहे, आता आपण पुन्हा आपले प्रश्न पुढे वाचूयात. गहू, तांदूळ, ज्वारी, डाळी, ऊस हे पदार्थ, करवंद, जांभळे, बोरे, मध. आता बघा, हे वेगवेगळे पदार्थ आहेत. गहू, तांदूळ, ज्वारी, डाळी, ऊस हे आपल्या घरात कुठून येतात? तर हे शेतातून येतात. तर करवंद, जांभळे, बोरे, मध हे जे पदार्थ आहेत ते आपल्याला जंगलातून किंवा झाडांपासून, म्हणजे तिथे शेतातच जाण्याची आवश्यकता नाही, आपल्या आजूबाजूला असलेल्या झाडांपासून पण हे पदार्थ आपल्याला मिळतात.
तर खाऱ्या पाण्यातील मासळी आणि मीठ हे आपल्याला शेतातही मिळत नाही आणि झाडापासूनही मिळत नाही. हे आपल्याला खाऱ्या पाण्यातून म्हणजे समुद्राच्या पाण्यातून मिळतं. काय काय मिळतं? मासळी म्हणजे मासे आणि मीठ. तर गोड्या पाण्यातील मासळी, शिंगाडे, मकाने हे पदार्थ जे आहेत ते गोड्या पाण्यातून मिळतात. फळफळावळ, पालेभाज्या ह्या आपण बाजारातून आपल्या घरी आणतो, म्हणजेच वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या शेतात पिकलेला हा भाजीपाला किंवा वेगवेगळी फळं आपल्या घरापर्यंत आपण बाजारातून आणत असतो. तर मांस, अंडी हे देखील आपण बाजारातून आणतो, परंतु मांस म्हणजेच कोंबडीचा असेल किंवा वेगवेगळ्या प्राण्यांचे मांस असतील, हे मांस पण ते व्यवसाय करणारे व्यावसायिकांकडून, तर अंडीसुद्धा जे कोंबड्या पाळतात त्यांच्याकडून आपण आपल्या घरी आणतो. म्हणजेच काय थोडक्यात की आपण जे वेगवेगळे पदार्थ आपल्या अन्नामध्ये किंवा आपल्या आहारामध्ये समाविष्ट करत असतो ते एका जेवणात जरी आपण खात असू तरी त्या पदार्थांचे जे स्रोत असतात किंवा ते जे जिथून येतात ते ठिकाणं वेगवेगळे असतात आणि त्याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या लोकांची मेहनत आणि ती तिथून आपल्या घरापर्यंत, आपल्या ताटापर्यंत पोहोचेपर्यंत वेगवेगळ्या प्रकारचा प्रवास त्या प्रत्येक अन्नपदार्थाला करावा लागत असतो. पहा आता तिथून पुढे आपण खाली जाऊया. तुम्हाला क्लिअर दिसतंय सगळं? चला. वर्षा आणि अर्जुन जेवायला बसले की जेवायला वाढताना आई नेहमी म्हणते, पाहिजे तेवढेच घ्या, अन्न वाया जायला नको. आणि बघा, वर्षा आणि अर्जुनला जरी त्यांना वाढलेले सगळे पदार्थ आवडत असले तरी त्यांची आई मात्र त्यांना बजावून सांगते की तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढंच वाढून घ्या, जास्तीचं अन्न घेऊन पोट भरल्यानंतर तुमचं ताट ते खरकटं उष्ट राहून ते अन्न वाया जायला नको. चला आता पुढे जाऊया. एके दिवशी अर्जुनने विचारले, आई तू रोज आम्हाला असे का सांगतेस? बघा, एके दिवशी अर्जुनने आईला विचारलंच की का गं आई, तू रोज आम्हाला असं का सांगतेस? मग त्या दिवशी मात्र आईनं काय सांगितलं बघा. एकच मिनिट हं, मी या ठिकाणी थोडीशी हायलाइट सेव्ड कॅन्सल. एक जणच क्लासला आहे, बाकीचे विद्यार्थी अजून जॉईन झालेले नाहीत. चला बघा, अर्जुननं काय विचारलं, आई तू रोज रोज आम्हाला असं सांगतेस, का बरं सांगतेस की ताटात जेवढं घेतलं तेवढं संपवायचं, काय होतंय आमच्याकडनं जर जरा जास्त राहिलं तर?
आई म्हणाली, चांगली वस्तू वाया कशाला घालवायची? शिवाय जे अन्न खायला मिळते ते कसे तयार होते त्याचा विचारही करायला हवा. मी तुम्हाला भाकरीची गोष्ट सांगते. आणि बघा, ह्या अर्जुन आणि वर्षाच्या आईनं भाकरीची गोष्ट सांगायला सुरुवात केली. का? कारण अर्जुनला हा प्रश्न पडला होता की थोडंसं अन्न वाया गेलं म्हणजे काय होतं, त्यात काय एवढं, असं त्याला वाटत होतं. त्याच्यामुळे आईनं पहा आता भाकरीची गोष्ट सांगितली आहे आणि तीच गोष्ट आपल्याला सुद्धा समजावून घ्यायची आहे आणि कायमची लक्षात पण ठेवायची आहे. बघा आई काय सांगते, माझे बाबा शेतकरी आहेत. उन्हाळ्यात शाळेला सुट्टी असतेच. मी लहान होते तेव्हा आम्ही बाबांबरोबर ट्रॅक्टरवर बसून शेतात जायचो. तेव्हा शेतीच्या मशागतीची कामे सुरू असायची. ट्रॅक्टरला वेगवेगळी अवजारे जोडून बाबा शेतीची कामे करायचे. मशागतीसाठी प्रथम शेत नांगरत, मातीची ढेकळे फोडत, जमीन सपाट करून पेरणीसाठी तयार करत, अशी ते शेतीची कामे करत. बघा, तर आईनं सांगितलं की तिचे वडील जे शेतकरी होते, उन्हाळ्यामध्ये शेतीच्या मशागतीची जी कामं चालू असायची त्यावेळेस आई बाबांबरोबर शेतामध्ये जायची आणि त्यावेळेस ती पाहायची की त्या ट्रॅक्टरच्या साह्यानं वडील मशागतीसाठी पहिल्यांदा शेत नांगरायचे, मग मातीची ढेकळं फोडायचे, जमीन सपाट करून पेरणीसाठी तयार करायचे. म्हणजे पेरणीच्या पूर्वी अशी अनेक शेतातली कामं त्यांचे वडील करायचे. बघा, इथं चित्र पण दाखवलंय की शेतीच्या कामासाठी ट्रॅक्टरचा कसा वापर केला जातो आणि ह्या एकाच ट्रॅक्टरला वेगवेगळी अवजारं जोडून शेतीमधली वेगवेगळी कामं केली जातात. मग मृगाचा पाऊस पडला की उन्हाळ्यात तापलेल्या जमिनीचा वाफसा होतो, तेव्हा बाबा शेतात बाजरीची पेरणी करायचे. आणि बघा, जेव्हा मृगाचा पाऊस पडला म्हणजेच पहिला पाऊस पडायला सुरुवात झाली की मग उन्हाळ्यात तापलेली जी जमीन होती त्या जमिनीमध्ये पाणी पडून जमीन मऊसूर व्हायची आणि जेव्हा जमिनीमध्ये वाफसा व्हायचा तेव्हा बाबा काय करायचे, शेतात बाजरी पेरायचे. काही दिवसांनी बाजरीची रोपे मातीतून डोके वर काढतात. बाजरीच्या जोडीने शेतात तणही वाढते. बघा, बाबांनी जरी शेतात बाजरी लावली असली तरी बाजरीबरोबर जरी बाबांनी लावले नसलं तरीसुद्धा गवत म्हणजेच तणसुद्धा वाढायचं, ते काढून टाकावे लागते. त्यासाठी बाबा मजूर लावत, मजुरीला खर्च येतो. आता हे तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे, कारण बरेच जण हे आपल्या इथे शेतकरी आहेत की आपण शेतीमध्ये जी काही पेरणी करतो त्या पेरलेल्या पिकासोबतच खूप सारं गवत हे शेतामध्ये उगवून येतं. तर हे गवत ह्या पिकाला नुकसान करतं किंवा पिकाची नीट वाढ होऊ देत नाही. त्यामुळे हे गवत म्हणजेच तण काढण्यासाठी आपल्याला शेतामध्ये कामाला बाया किंवा माणसं लावावी लागतात, म्हणजेच मजूर लावावे लागतात. आणि हे मजूर फुकट येतात का काम करण्यासाठी? तर नाही, त्यांना दर दिवशी काही रक्कम 500 रुपये, 200 रुपये, 250 रुपये अशी ठरवून त्यांना ते दर दिवशी पैसे द्यावे लागतात. म्हणजे ह्या मजुरीला खर्च येतो.
पावसाच्या पाण्यावर बाजरीची ताटे जोमाने वाढतात. आणि मग एकदा का जमीन स्वच्छ करून घेतली, शेत स्वच्छ करून घेतलं, तण काढलं की पावसाच्या पाण्यावर ही बाजरीची रोपं व्यवस्थित वाढायची. हळूहळू बाजरीच्या ताटांना कणसे लागतात. त्यात दाणे भरू लागले की पाखराच्या झुंडी कोवळे दाणे खाण्यासाठी येतात. गोफण फिरवून पाखरांना पळवून लावावे लागते. आणि बघा, जेव्हा हे अशी हळूहळू बाजरी वाढायला लागते त्यावेळेस या बाजरीच्या ताटांना कणसं लागतात. म्हणजे थोडीशी वाढ झाल्यानंतर त्या बाजरीला कणसं म्हणजेच बाजरी लागते आणि त्याच्यामध्ये मग हळूहळू दाणे भरतात. आणि एकदा का दाणे भरले की पाखराच्या झुंडी कोवळे दाणे खाण्यासाठी येतात. पाखरं, पक्षी हे कोवळे दाणे खाण्यासाठी येतात. पण हे दाणे पाखरांसाठी लावलेले असतात का शेतकऱ्यानं? तर नाही. त्याच्यापासून त्याला बाजरी मिळवून ती घरी वापरण्यासाठी किंवा बाजारात विकण्यासाठी त्याचं उत्पादन करायचं असतं. मग या पाखरांपासून, या पक्ष्यांपासून या शेताचं संरक्षण करावं लागतं. मग काय करतो शेतकरी? तर गोफण फिरवून पाखरांना पळवून लावतो. दाणे पूर्ण भरल्यानंतर कापणी करावी लागते. आणि बघा, एकदा का दाणे पूर्ण भरले, बाजरीचं पीक पूर्ण तयार झालं आणि आता ती बाजरी कणसातून वेगळी करून वापरण्यासारखी पक्की झाली की मग कापणी करावी लागते. कापणी म्हणजे शेतात आलेली सगळी कणसे कापून गोळा करायची. नंतर मळणी आणि उफणणी करतात. म्हणजेच कणसांपासून बाजरीचे दाणे मिळतात. आणि बघा, एकदा का कापणी केली की ते कापणीनंतर मळणी करतात, म्हणजेच त्या गोळा केलेल्या कणसामधली बाजरी भरडून वेगळी करतात आणि या कणसापासून बाजरीचे दाणे वेगळे करून मिळवतात. चला, क्लासमध्ये फक्त 4 जण आलेले आहेत आणि इथे मला तिघा जणांचीच नावं दिसत आहेत. ओके, बाकीचे विद्यार्थी हा आपला रेकॉर्ड झालेला क्लास पुन्हा पण पाहू शकतात, त्यामुळे नो प्रॉब्लेम. जे विद्यार्थी आत्ता लाईव्हमध्ये जॉईन होऊ शकत नाहीत त्या विद्यार्थ्यांनी पुन्हा चॅनेलवर जाऊन किंवा मी पाठवलेल्या लिंकवरून आपला क्लास पुन्हा जॉईन करून हा शिकवलेला धडा पूर्ण पहिल्यापासून समजून घेऊ शकतात. तर चला, आता इथे आपण पुढच्या पानावर बघू शकतोय. इथे कापणीचं काम चालू आहे. बाजरीची ताटं म्हणजेच रोपं पूर्ण वाढलेली आहेत, त्याला बाजरीमध्ये, त्या कणसामध्ये बाजरी पूर्ण भरलेली आहे आणि ह्याचं कापणीचं काम चालू आहे. वर्षा म्हणाली, कापणी मला समजली, पण मळणी आणि उफणणी म्हणजे काय? आई म्हणाली, सांगते, तसे करून पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पुढची गोष्ट नंतर सांगते. आणि बघा, आईनं अर्धीच गोष्ट सांगितली आणि मळणी आणि उफणणी म्हणजे काय हे समजावून सांगण्यासाठी बघा आईनं काय कृती करायला सांगितलेली आहे.
अर्धे घमेले भरून भुईमुगाच्या वाळलेल्या शेंगा घ्या. घमेले म्हणजेच टोपलं, तर अर्धं टोपलं भरून आपल्याला भुईमुगाच्या वाळलेल्या शेंगा घ्यायच्यात. त्याचे सारखे दोन भाग करा आणि या भुईमुगाच्या शेंगाचे दोन भाग करायचे, म्हणजे अर्धं टोपलं, एक टोपल्यामध्ये अर्ध्या बाजूला काही भुईमुग आणि अर्ध्या बाजूला काही भुईमुगाच्या शेंगा. एका भागाच्या शेंगा हाताने सोलून काढा. हाताने शेंगा सोलताना किती वेळ लागला? बघा, काही ज्या शेंगा आहेत अर्ध्या, त्या आपल्याला सोलून म्हणजेच फोडून वेगळ्या करायच्या आहेत आणि दुसऱ्या भागाच्या शेंगा एका कापडी पिशवीत बांधा. त्यावरून वरवंटा फिरवा किंवा काठीने धोपटा. नंतर पिशवी मोकळी करून शेंगा सुपात घेऊन पहा. आता तुम्हाला काय दिसते? बघा, अर्ध्या भागातल्या ज्या शेंगा आहेत त्या काय करायच्यात आपल्याला हातानं फोडून फोडून त्यातले दाणे वेगळे करायचे आहेत आणि दुसऱ्या भागातले मात्र काय करायचे आहेत तर त्या अर्धा जे राहिलेल्या शेंगा आहेत त्या पिशवीत घ्यायच्या कापडी आणि त्याला थोडंसं वरवंट्यानं फिरवायचं किंवा त्याच्यावर लाकडानं थोपटायचं. आणि ज्यावेळेस ते पिशवीतले शेंगा आपण बाहेर काढू त्यावेळेस आपल्या काय लक्षात येईल की ह्या ज्या शेंगा आहेत त्या शेंगातून शेंगाचे दाणे वेगळे झालेले आहेत. अर्जुन पण सांगतो बघा काय दिसतं म्हणल्यानंतर, सुपात घातलेल्या शेंगा फुटल्या आहेत, बऱ्याचशा शेंगातून दाणे बाहेर आलेले आहेत. अर्जुन काय सांगितलं की ज्यावेळेस त्या पिशवीतल्या शेंगा आम्ही बाहेर काढू त्यावेळेस त्या शेंगा काय होतील तर सुपात घातलेल्या शेंगा फुटलेल्या आहेत आणि बऱ्याचशा शेंगातून दाणे बाहेर आलेले आहेत हे आम्हाला दिसेल असं आईनं सांगितलं. मग अर्जुननं सांगितलं. मग आई काय म्हणते बघा, ही एक प्रकारे शेंगाची मळणीच झाली. शेंगा पाखडा आणि काय होते ते सांगा. आणि मग आईनं ह्या सुपात घेतलेल्या शेंगा ज्याच्यामध्ये टरफलं पण आहेत आणि फुटून बाहेर आलेले शेंगदाणे पण आहेत, तर त्या शेंगा सुपातून पाखडायला सांगितल्या आणि काय होतंय ते सांगा म्हणून सांगितलं. बघा वर्षा काय म्हणते, शेंगा पाखडल्या तेव्हा फुटलेल्या शेंगांची टरफले सुपातून खाली पडली, शेंगातून सुट्टे झालेले दाणे सुपातच राहिले, असे का होते? आता हा प्रश्न वर्षाने विचारलाय. बघा की शेंगा पाखडल्या त्यावेळेस टरफलं खाली पडली आणि शेंगा मात्र सुपातच राहिल्या, असं कसं काय गडे, ही गंमत कसं काय झाली?
बघा आई काय म्हणते, अगं टरफले हलकी असतात म्हणून पाखडताना ती वाऱ्यामुळे उडून दुसरीकडे पडतात. दाणे जड असतात, ते सुपातच राहतात. आणि मग आई सांगते की टरफलही हलकी असतात, त्यामुळं त्यांचं वजन कमी असल्यामुळं ते वाऱ्यानं उडून पडतात खाली आणि दाणे मात्र जड असतात, त्याच्यामुळे ती लवकर खाली पडत नाहीत, ती सुपातच राहतात. उफणणी करतानाही वाऱ्याचा उपयोग करून दाणे आणि टरफले वेगळी करता येतात. उफणणी म्हणजेच काय की उंचावरून टोपल्यात किंवा सुपात भरून तुमचं जे धान्य आहे त्याच्यामध्ये फोलपट कचरा आहे तो उंचावरून खाली सोडून द्यायचा, जेणेकरून वाऱ्यामुळं काय होतं की जे दाणे जड असतात ते जड असलेले दाणे जमिनीवर पडतात, त्यांचा ढीग पडतो आणि त्याच्यामधला जो कचरा आहे तो वाऱ्यानं उडून दुसरीकडे उडून जातो, त्याच्यामुळे आपलं धान्य स्वच्छ होतं. म्हणजे ह्याला म्हणतात उफणणी. बघा आता उफणणी समजलं. आता पुढे ऐका, माझे बाबा मळणी आणि उफणणी यंत्राने करतात. तर आईनं नंतर सांगितलं की त्यांचे बाबा जे होते ते मळणी आणि उफणणी ही कशी करायचे, ट्रॅक्टरच्या साहाय्यानं ते करायचे. एक 5च मिनिटाचा मी ब्रेक घेते आणि मग पुन्हा आपण एकदा लाईव्ह जॉईन करूया. एक 5च मिनिटं मला द्या.